Hi friends, welcome to new vlog. Naveen ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरु मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा गुरुवार आणि हे बघा, मी काहीच रेडी म्हणजे रेडी म्हणजे रेडी व्हायचं आहे मला अजून. मी जस्ट साडी नेसली आहे आणि काही केलं नाही, हेअर वॉश पण केलं आहे आणि माझं गेलं आहे स्मूथनिंग, त्याच्यामुळे मी म्हणजे एकदम नॅचरल कर्ल झाले, वेवी वेवी झालेत हेअर्स. तर मी हेअर वॉश केलं आहे मॅट्रिक्सचं शॅम्पू कंडिशनरने आणि मी आता बायोलेजचं सिरम लावते. तर मी थोडंसं लावते कारण मला जास्त ना ऑइली अशी केस आवडत नाही, तर त्याच्यामुळे मी थोडंसं लावते, म्हणजे नॉट्स नाही होत. तर मी असं नॉर्मली तुम्हाला दाखवते की मी असं घरातल्या घरात आता नॉर्मल कुठं जायचं आहे किंवा आपण घरातच छोटंसं काही फंक्शन आहे तर कसं रेडी व्हायचं, तर मी कशी रेडी होते ते तुम्हाला दाखवते. काही नाही करत आहे. फर्स्ट मी रेडी व्हायच्या आधी सिरम लावून घेते, जेणेकरून थोडंसं आपलं मेकअप होईपर्यंत. मेकअप म्हणजे मी काय खूप काय मेकअप नाही करणार आहे, रेग्युलर तुम्हाला दाखवते फक्त. तर मी वापरते पॉन्ड्सची क्रीम, ती माझी संपली आहे आणि पॉन्ड्सची क्रीम मी फर्स्ट लावून घेते. जर तुम्हाला नसेल लावायची पॉन्ड्सची क्रीम तर तुम्ही मॉइश्चरायझर लावा. आणि माझा फेस बघा आता, ओपन पोल्स आहेत मला, बाकी काय प्रॉब्लेम नाही. आणि हे मला चिकन पॉक्स झालेलं तेव्हा हा डाग राहिला आहे, तर तो जातच नाही आहे. तर मी आता घेते पॉन्ड्सची बी बी क्रीम, ही मला आवडते, एकदम थोडीशी घेते. त्याच्यानंतर मी अशी टॅप टॅप करून लावणार आहे. मी थोडी लिप्सला पण लावते कारण लिपस्टिक छान बसते त्याच्याने. मी सी सी क्रीम किंवा बी बी क्रीम एवढंच वापरते जर काही नॉर्मल असेल तर. इवन मी लग्नाला वगैरे जायचं असेल ना तरी जास्त फाउंडेशन वगैरे लावत नाही, कारण माझा फेस आहे ऑइली, तर माझ्या फेसला सूट होत नाही. तर हे बघा, लगेच डिफरन्स वाटायला लागला आहे फाउंडेशन लावल्यासारखं. हे बघा, तुम्हाला आधी पाहिजे तर मॉइश्चरायझर लावा, पण माझं एवढ्या थंडीमध्ये पण ऑइली स्किन आहे, म्हणजे नॅचरल ऑइल आहे मला फेसला. तर हे बघा, मी मस्त ब्लेंड केली हाताने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्लेंडरने पण करू शकता. आणि त्याच्यानंतर फेस कॅनडाचं मी कॉम्पॅक्ट यूज करते, हे पण माझं नॅचरल स्किन टोन आहे, यूज करते. थोडी संपायला आले, ही नवीनवाली आहे. हे बघा, फेस कॅनडाचं नॅचरल कलर आहे. तर हे मी जस्ट मी असं घरातच छोटंसं फंक्शन असेल ना तर मी असंच करते, बीबी क्रीम यूज करते आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट लावते, बस झाला माझा मेकअप. मी काही करत नाही. डार्क सर्कल्स मला आत्ता आलेत, यूट्यूबचं एडिटिंग स्टार्ट केलं तेव्हापासून. कॉम्पॅक्ट आहे ना व्यवस्थित अप्लाय करून घ्यायची.
आणि एकदम मी हलगत हाताने हात फिरवून घेते. त्याच्यानंतर मी आता लावते आयब्रो पेन्सिल. तर हे असं माझं आहे, तर मी असं फिरवू शकते. आणि तर नाणी आलेल्या. त्याच्यानंतर मी लॅक्मेची हे वापरते, ब्राऊन शेडवाली आयब्रो पेन्सिल. तर थोडं फील करते, ॲक्च्युली आयब्रोज केले नाही म्हणून जरा जास्त घाण दिसत आहेत. एकदम लाईट करणार आहे मी. मिररमध्ये बघून आणि फोनमध्ये बघून फरक पडतो. आणि हे त्याला असं ब्रश आहे, हे मी जस्ट असं स्प्रेड करणार आहे, म्हणजे जास्त एकाच ठिकाणी असे डार्क नाही वाटत. कसं वाटत केले नाही आहेत म्हणून ते अजून जरा हे वाटतात. त्याच्यानंतर मी लिप लायनर लावते, ब्युटी हुडा. तर हे आहे रेड कलरचं शेड, शेड नंबर आहे मरून झिरो सेवन. तर मी आता ते अप्लाय करते. मी लिप लायनरशिवाय लिपस्टिक लावत नाही, मला आवडत नाही. कुठला पण शेड असू दे, मी लिप लायनर लावतेच. आणि मी पिलग्रीमची हे लावते, लिपस्टिक लावते, नवीन आली नूडमध्ये, मच ब्लेसची झिरो फोर नंबर. तर बघा असा शेड आहे. तर मी हा शेड पण खूप छान आहे नुसता, पण मला ना थोडा मिक्सिंग केलं की जास्त छान वाटतं. तर मी मस्त मिक्सिंग केली आहे आणि खूप छान आहे, एकदम स्मूथ आहे. मी प्रमोशन नाही करत आहे, पण मी जस्ट वापरलं म्हणून तुम्हाला सांगते. बघा आता तो शेड होता ॲक्च्युली हा थोडासा ब्राऊन, मच ब्राऊनमध्ये, पण मग म्हटलं थोडं मला मिक्सिंग आवडतं, तर मग मी मिक्सिंग केलं. आणि आता मी लावणार आहे सिंदूर. कधी कधी मी लिपस्टिकचं लिप लायनर असतं ना त्याच्यानेच लावते, पण मग मी आता हे ब्ल्यू हॅव्हनचं घेतलं आहे, छान आहे हे.
छोटंसंच लावते मी, जास्त नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे लायनर. तर सध्या मी लॅक्मेचं यूज करते, हे बघा लॅक्मेचं ब्लॅक कलरचं सिम्पलवालं. आणि लायनर मी ॲब्सोल्यूटचं यूज करते, पण माझं संपलं आहे ते सुद्धा. तर मी ना आता नेक्स्ट म्हटलं ह्यावेळेस वेगळं आणू जरा. खूप वर्ष मी जवळपास चार पाच वर्ष लॅक्मे ॲब्सोल्यूटच वापरते. खूप लवकर संपतं आणि खूप कॉस्टली पण आहे. आणि मला तर डेली लागतं, दोन वेळेस लाग दोन टाईम लागतं मला. मी सकाळी उठल्यावर सुद्धा लावते लायनर आणि लिपस्टिक आणि काजळ, ह्या तीन गोष्टी मला लागतात सकाळी उठल्या उठल्या. हे बघा, तर माझा ब्राऊन शेड आहे म्हणून मी ब्रा म्हणजे म्हणजे माझ्या लेन्सेसचा ब्राऊन आहे, लेन्सेस म्हणजे माझ्या डोळ्यांचा, तर त्याच्यामुळे मग मी ब्लॅक लायनर लावते, म्हणजे उठून दिसतं. जर ब्राऊन लेन्स असेल तर ब्रा ब्राऊनच लावला ना तर एवढा उठून नाही दिसत. आणि मी आता लायनर लावते ग्लॅम ट्वेंटी वनचं, छान आहे हे सुद्धा, सिम्पलवालं आहे रेग्युलरमधलं. तर मी हे लावते आता. हे हे तर मी मिररमध्येच बघून लावणार आहे. तर मी एकदम बारीक लाईन देणार आहे. जेव्हा मी घरीच असते ना तर मी एकदम बारीक लाईन देते आणि स्ट्रोक पण नाही देत. तर बघा दिसतसुद्धा नाही आहे. आणि या साईडला पण तसंच लावून घेते. लायनर मी खूप आधीपासून लावते, त्याच्यामुळे एकदम मस्त सवय झाली आहे. ट्रेनमध्ये सुद्धा लावू शकते, चालू ट्रेनमध्ये. आणि मस्कारा वगैरे लावायचा नाही आहे मला. आणि मी विसरली, मला थोडं वरच्या साईडला पण काजळ लावायचं, तर मी वरच्या साईडला सुद्धा काजळ लावून घेते. वरच्या साईडला थोडं लावलं ना की डोळे छान दिसायला. आणि आता टिकली मी आणली नाही आहे, बस मी एवढंच करणार आहे. आणि थोडंसं हायलायटर, कारण मी नंतर एक दोन रील्स पण बनवणार आहे जर टाईम भेटला तर. तर त्याच्यासाठी थोडासा हायलायटर, बस, जास्त नाही लावायचे. आयब्रोज बघ किती वाढलेत, आयब्रोज वाढलेत म्हणून आयब्रोजच्या इथे थोडं लावते.
तर झालं माझं basic make up. हे बघ कसं वाटतंय, कसं वाटलं तुम्हाला हा बेसिक लुक? तर मी ना फाउंडेशन लावलं आहे ना कॉम पॅनस्टिक लावलं आहे, तर फक्त कन्सिलरसुद्धा म्हणजे मी लावलेलं नाही आहे, प्रायमर लावलेलं नाही आहे, तरीसुद्धा माझी स्किन वगैरे छान दिसते, सिम्पल. आणि थोडंसं ब्रश फिरवते रूजला, मी लावत नाही आहे रूज ह्याला, जस्ट असेल त्याला तेच फिरवते. तो मस्त जरा असे पिंक पिंक वाटतात. आणि आता मी आता मी लावते नाही हे केसांना काहीतरी क्लिप वगैरे. आणि हे बघा एकदम सिम्पल मेकअप. जर तुम्हाला असंच कुठेतरी लो म्हणजे फंक्शनला जायचं असेल, सायडरसाठी सायडर मेकअप पण करतो तशा टाईपमध्ये काय करायचं असेल तर फक्त बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम लावा. तुमचा जास्त डार्क कलर असेल तर बी बी क्रीमच लावा. माझा डार्क नाही आहे तरीसुद्धा मी बी बी लावली, कारण मला जास्त हेवी लुक नको आहे आणि ते सेट होऊन जातं. आणि जर तुमची ड्राय स्किन असेल तर खाली मॉइश्चरायझर लावून मग त्याच्यावर बी बी क्रीम लावा आणि त्याच्यावर नंतर मग कॉम्पॅक्ट लावा जी तुम्हाला सूट होत असेल. तर माझं असं काय नाही आहे, मी एवढे वर्ष मी लॅक्मे यूज करत होती, मग कलर बार यूज करत होती, मग मनीष मल्होत्रा यूज करत होती. मनीष मल्होत्राची बंद झाली, भेटत नाही आहे, म्हणून आता फेस कॅनडाची यूज करते. आणि कधी कधी मी गॉर्जियस गर्लची पण यूज करते. जे जेव्हा माझा फेस ड्राय वाटतो तेव्हा मी गॉर्जियस गर्लची यूज करते, कारण त्याच्यामध्ये ऑइल बेस आहे तर त्याच्यामुळे. तर आणि लिपस्टिक तर मस्त दिसते, मला आवडते मिक्सिंग करायला, थोडा वेगळा शेड बनवायला. मी दरवेळेस अशीच लावते. तर आता केसांचं काहीतरी करते. न नितेशला गजरा आणायला सांगितलेला पण त्याने काय आणलेला नाही आहे, त्याला भेटला नाही. तर मी आता टिकली लावते. टिकली कुठली लावू? तर मला जास्त मोठी टिकली आवडत नाही, रोज मी लावते तिथे एकदमच छोटी असते, पण आज मी साडी नेसले तर चंद्रकोर लावते. तर हे बघा मस्त चंद्रकोर लावली आहे आणि माझा लुक झालाय. एक फाय टू टेन मिनिट्समध्ये मी रेडी झाली आहे, जास्त वेळ पण नाही लागला. आणि आता केसांना बांधते, थोडंसं क्लिप लावते नॉर्मल. तर चला, नॅचरल कर्व्स आहेत ना ते छान वाटतात. आता मी काय सेट नाही करणार आहे, हे बघा जस्ट असे विंचरून घेते.
हे बघा, मस्त सेट होतात आपोआप. जास्त चांगले ब्रशने विंचरले ना की छान सेट होतात. जास्त सेट वगैरे करायची गरज नाही. आणि मी घरी असते ना तर मोस्टली ब्लो ड्राय वगैरे टाळते. तर हे बघा, मी मस्त रेडी झाली आहे. काय नाही, फक्त ब्रशने असे केस आहेत ना असे सेट केलेत फक्त, बाकी काही केलं नाही. आता कशी दिसते ते पण सांगा. आणि लुक आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. आणि अजून कुठला लुक तुम्हाला हवा असेल, असंच रेडी व्हायचं असेल फटाफट, तर मला नक्की कमेंट करा, मग मी तुम्हाला तसंसुद्धा लुक दाखवते. तर चला, आवडला का नक्की सांगा. सिम्पल कॉटनची साडी आणि त्याच्यावर मस्त सूट होणारा मेकअप. हे बघा, असं वाटेल का कोणाला की मी मेकअप नाही केला आहे म्हणून. जस्ट बी बी क्रीम आणि लिपस्टिक लायनर आणि थोडंसं हायलायटर. तर चला, बाय बाय. आता मी पूजा करते, खूप उशीर झाला आहे. मला काही मागणा मारहाण केली या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी एका मी तिला ऐश्वर्य.
Welcome to new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला आणि मला चारही गुरुवार एवढे छान भेटलेत ना, मस्त व्यवस्थित पूजा पण झाली, सगळं झालं. तर आज शेवटचा गुरुवार आहे. तर काय नाही, मी काल जाऊन सगळं सामान वगैरे घेऊन आली आहे आजचं आणि आता मांडायचं आहे. आज संध्याकाळी छोटंसं हळदी कुंकूसुद्धा करेन, कारण उद्यापन करायचं आहे म्हटल्यावर थोडं हळदी कुंकू करावं लागतं. तर मी कालचं सगळं सामान, काल फ्रूट्स वगैरे, फुलं वगैरे सगळं घेऊन आली आहे. तर मग मी काय नाही, आज संध्याकाळी पण साडी नेसायची हळदी कुंकवाला, म्हणून मी आता छान ड्रेस घातला आहे. आणि आता काय नाही, अजून पूजा मांडली नाही आहे, सगळं आवरतोच आहे, क्लिनिंग वगैरे झालं आणि आता मी चहा पिते आणि मग पूजा मांडेल. तर चला स्टे ट्यून. तर मी आता नैवेद्यासाठी आणि संध्याकाळी म्हणजे लेडीज पण येतील हळदी कुंकवाला, तर त्यांनासुद्धा देण्यासाठी गाजरचा हलवा बनवते. तर मी इथे घेतला आहे खवा, अमूलचा घेतला आहे. मी हा आणून ठेवते, म्हणजे क काही स्वीट बनवलं तर थोडासा टाकला ना तर छान टेस्ट येते. तर हे बघा, मी एवढा सगळा नाही टाकणार आहे, ह्याच्यातला थोडासाच मी हे करणार आहे, ॲड करणार आहे. आणि कढईमध्ये मी मस्त तूप घेतलं आहे, दोन अडीच चमचे मोठे. आणि आता मी ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहे, कारण थोडे तळ तळून घेतले ना तर क्रंची लागतात नंतर पण आणि टेस्ट छान लागते. तर मी आता दोन मिनटं फ्राय करून ते काढून घेणार आणि थोडे गोल्डन करायचे आणि कमी गॅसवर करा, नाही तर ड्रायफ्रूट्स लगेच जळून जातात, कारण त्याच्यामध्ये ऑइल कंटेन असतं ऑलरेडी म्हणून. तर मी आता फ्राय करते मस्त. आणि त्या गाजर पण किसून ठेवलं आहे मी, दीड किलो पूर्ण गाजर घेतले आणि त्यातले एक दोन काढून ठेवले, सॅलेडसाठी लागतात म्हणून. आणि आता हे बघा, मस्त मनुके पण फुगलेत आणि गोल्डन झाले. तर लगेच मी आता काढून घेते आणि नंतर मग ह्याच तुपामध्ये मी ग गाजर फ्राय करणार आहे. तर मी आता त्याच तुपामध्ये अजून एक चमचा तूप टाकलं आहे आणि छान गाजर फ्राय करून घ्यायचं आहे. गाजरचं आपल्याला कलर थोडा चेंज होतो आणि त्यातलं थोडं पाणी सुटायला लागतं आणि शाईन येते गाजरला, तोपर्यंत फ्राय करायचं. जेवढं गाजर फ्राय कराल ना त्याचा कच्चेपणा जेवढा निघेल तेवढा गाजर हलव्याला टेस्ट येते. आणि आजकाल इन्स्टंटवालं कुकरमधलं गाजर हलवा पण दाखवतात, पण मला तो नाही आवडत. म्हणजे मला काय माहिती तो असं गिळगिळीत होईल असं वाटतं, मी कधी केला नाही आहे, पण मला असं वाटतं की थोडा अजून वेळ देऊन व्यवस्थित तुपात छान फ्राय करून केलं तर जास्त छान होतं, कारण ते पूर्ण स्मॅश होतं, तर असं क्रंच म्हणजे असं दा गाजर असं दाताखाली येत नाही तर छान नाही वाटत, एकदम पीठ पीठ लागतं असं मला वाटतं. तर हे बघा, मी आता मस्त एक दोन तीन सेकंड छान फ्राय करून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते प्रॉपर फ्राय झाल्यावर. तर हे बघा, प्रॉपर फ्राय झाले आणि आता थोडं तूप दिसायला लागतं तोपर्यंत, आणि एकदम कमी पण झालं आहे, म्हणजे मी आता किती घेतलेलं आहे त्याचं कमी झालं आहे. तर हे बघा, तर छान फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे दूध. तर मी दूध अंदाजे टाकलं आहे, खूप पण टाकू नका आणि कमी पण टाकू नका, थोडा ओलसर पण पाहिजे, नाही तर एकदम सुका सुका झाला तर चांगला नाही वाटणार. तर जवळपास दीड ग्लास मी ह्याच्यामध्ये दूध टाकलं आहे, दीड किलो गाजरला दीड ग्लास दूध टाकलं आहे. आणि खवा मी नंतर टाकणार आहे आणि तो फिका खवा असतो, म्हणजे त्यात साखर नसते. तर हा तुम्हाला कुठेही कुठल्याही शॉपमध्ये पण भेटेल किंवा तुम्ही स्वीट शॉपमध्ये गेला तर तुम्हाला तुम्ही त्यांच्याकडे खवा मागितला, फिका खवा, तर ती लोकंसुद्धा देतात. तर हे बघा आता मी खवा टाकते दूध टाकल्यानंतर आणि खवा पण मस्त दोनशे ग्रॅम खव्यामधला मी जवळपास पन्नास ग्रॅम वगैरेच टाकलं असेल, जास्त नाही टाकलं. तर ते कुस्करून टाकायचं. हा खवा हवा तर तुम्ही तुपातसुद्धा आधी परतवून घेऊ शकता, पण मला गाजर चांगलं परतायचं होतं तुपामध्ये म्हणून मग मी वरतून टाकलं आहे आणि तो मिक्सअप होतो नंतर. आणि हे बघा मी आता छान फ्राय करून घेते आणि आता गाजरला थोडं थोडं पाणी पण सुटतं आहे आणि दूध पण सुकत चाललं आहे, तर छान तो एकजीव होतो, पूर्ण सगळा मिळून येतो. आणि हे बघा मस्त आता फ्राय करते. तर आता चांगला फ्राय झाला आहे आणि मी थोडंसं दोन ड्रॉप व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाहीतर काय गरज नाही आहे असेल तर. आणि मी वेलची पावडरसुद्धा टाकली आहे आणि वेलची आणि थोडंसं जायफळ आहे, तर दोन्ही मी मिक्स करूनच टाकलं आहे. तर हे बघा पाणी सुटलं आहे त्याला. आणि आता हा सुकला की आपण लगेच ह्याच्यामध्ये साखर किंवा कंडेन्स मिल्क टाकायचं. मी दरवेळेस कंडेन्स मिल्क टाकते पण माझं संपलं आणि मी ॲक्च्युली थोडं शूट करायचं विसरून गेली साखर टाकताना आणि वरतून ड्रायफ्रूट्स टाकले आणि साखर टाकायचं नेमकं शूट करायचं राहून गेलं. तर तुम्ही गाजर घेतले त्या हिशोबाने तुम्ही साखर किंवा त्याच्यावर कंडेन्स मिल्क टाकू शकता आणि ज्याला हेल्दी वेने खायचं आहे तर तो गुळाचा पण करू शकतो, म्हणजे गूळ पण टाकू शकता, तो पण खूप छान होतो. आणि हे बघा माझा गाजर हलवा रेडी झाला आहे मस्त. तर मी आता पूजा करायला जाते. Bye bye.
तर इथे मी सगळं सामान काढून ठेवलं आहे. हे बघा मुकुट पण काढून ठेवलं आहे आणि भांडी पण मस्त स्वच्छ केली आहेत. त्याच्यानंतर ही ओटी आहे. हे सगळं जे वस्त्र वगैरे, फळं, फुलं, पानं, हार सगळं काढून ठेवलं आहे. तर मी आता पूजा म्हणते पटापट.
तर माझी मस्त देवाची पूजा झाली आहे आणि आता मी देवी बसवते. देवाची पूजा करायला पण खूप वेळ लागतो, सगळे देव वगैरे घासून स्वच्छ करून आणि त्याच्यानंतर मग मी असे मस्त देव मांडलेत. कसं वाटलं ते पण सांगा देवारा. आणि हे बघा इथे धूप पण लावलं आहे, अगरबत्ती लावली आहे आणि इथे कुंकवाचे पावलं काढलेत. तर चला.
हाय फ्रेंड्स, तर मस्त पूजा झाली आणि हळदी कुंकूसुद्धा झालं आहे आणि तुम्ही बघितलं असेल देवी किती सुंदर दिसते. तर मी शॉर्ट्स पण टाकणार आहे, त्याच्यामध्ये पण नक्की बघा. देवी खूप सुंदर दिसते, एकदम कोल्हापूरचं रूप दिसते. आणि मी पण मी जे कोल्हापूरला साडी नेसली तीच साडी मी नेसली आज, कारण नवीनच होती तर म्हणून मग म्हटलं हीच घडी मोडते आज परत. तर काय नाही, आता झालं आहे सगळं हळदी कुंकू वगैरे आणि त्याच्यानंतर हे वाण पण दिलेलं आहे आणि आता गाजर हलवा बनवलेला मी आज. आणि आता थोडंसं बघा सगळे येऊन गेले, तर थोडंसा गाजर हलवा राहिला आहे, बाप्पाला पण ठेवला आहे आणि इथे पण ठेवला आहे गाजर हलवा देवीला. तर काय नाही, आता ठिकाणी हळदी कुंकवाला जाऊन आलो, जिथे जिथे बोललं तर तिथे जाऊन आलो आहे आणि आता आम्ही जेवून घेऊ थोड्या वेळाने. तर चला स्टेट येऊन.
Happy birthday to watch. झाला आता. आता झाला. लंबोदर पीतांबर वंदना करकंद वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सजना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरनंदना. मंगलमूर्ती तमेव माता पिता च तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव. राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. तर चला, रात्र झाली आणि आता मी मी उपवास सोडेल. मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. ताक पिलेलं एक ग्लास आणि त्याच्यानंतर आता हळदी कुंकवाला गेली, तिथे दूध पिलं थोडंसं अर्धा कप आणि त्याच्यावरच आहे सकाळपासून. तर खूप चांगला उपवास झाला आहे देवीचा. तर आता खूप भूक लागली आहे. भूक लागली म्हणजे भूक अशी नाही आहे, पण जेवून घेते, कारण रात्री परत उद्या त्रास होईल, ॲसिडिटी होईल. आणि आता मस्त आरती पण झाली आहे. नानींचा बड्डे होता आज, तर नानींना सगळ्यांनी तुम्ही विश करा कमेंटमध्ये. तर मस्त दिवशी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी मस्त बड्डे आला. तर आम्ही केक वगैरे कट केला, त्याच्यामुळे अजून उशीर झाला. त्यांच्या मैत्रिणी आलेल्या केक घेऊन. तर आणि आता आरुष बसलाय स्टडी करायला. झालं पिल्लू, झालं? तर आम्ही आम्ही आता जेवून घेतो खूप. आणि आता घर पण आवरायला लागेल, कारण सगळेजण जाये जाये करून खराब झालंय, तर लादी वगैरे पुसावी लागेल. तर आता आम्ही जेवतो. आणि आज आहे घेवड्या बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर मटकीची भाजी, मेथीची भाजी, मेथी लसूण फ्लावर नाही, मेथीची भाजी, चपात्या. आणि हा बाजूच्या भाभीने फ्लावरची भाजी पण दिली. आज व्हरायटी आहेत. अळूवडी आपल्या झाडांच्या पानांची अळूवडी आहे, ते पण मी व्हिडिओ टाकेन. तर नानीने त्याची वडी बनवली. एकच वडीचा एकच रोल झाला, पण ठीक आहे, आपल्या घरचा वडीचा रोल.
आणि भजी पण करायची होती, पण आता खूप उशीर झाला आहे, तर कदाचित नाही करणार. ऑलरेडी वाजलेत सव्वा दहा, दहा वाजून गेले, सव्वा दहा झालेत आणि आता आम्ही जेवतो, खूप उशीर झाला आहे. तर चला स्टे ट्यून. आणि मी रील्ससुद्धा काढलेत, देवीचे शॉर्ट्ससुद्धा काढले, तर नक्की इंस्टाग्राम हँडल माझं चेक करा, आरुष झिरो सिक्स, आणि नक्की लाईक करा, कमेंट करा देवी आवडली असेल तर. आणि यूट्यूबवर सुद्धा टाकणार आहे मी, आणि नक्की शेअरसुद्धा करा आपले व्हिडिओ खूप खूप. आणि आता वन थाउजंड व्हायला फक्त थोडेसे बाकी आहेत, तर आता फटाफट वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट होतील, तर वन के. तर पटापट तुम्ही पण सबस्क्राईब करा नसेल केलं तर, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.